शिवविख्याते व्याख्याते डॉक्टर जमील अख्तर साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. जगाला शांतीचा संदेश देणारे महामानव गौतम बुद्ध, रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केला असे ते बहुजन प्रतिपालक कुरवाडी भूषण नागवंशी छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी बाराव्या शतकामध्ये सातशे सत्तर शरणांना एकत्रित करून अनुभव मंडप स्थापन केले असे महात्मा बसवेश्वरांना, ज्याने आरक्षणाचे जनक आपण ज्यांना म्हणतो, ज्यांनी या बहुजन समाजाला न्याय, समता, स्वतंत्रता आणि बंधुता प्राप्त करून दिली असे राजर्षी शाहू महाराज. विद्याविने मती गेली, मतीविने नीती गेली, नीतीविने गती गेली, गतीविने वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. यावर विद्येचं महत्व सांगणारे व गुलामगिरी ब्राह्मणाचे कसब, शेतकऱ्याचा आसूड सत्सार हे ग्रंथ लिहिणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, तीनशे पंच्याण्णव कलमाचं संविधान लिहिणारे, जगातील सर्वात मोठं संविधान लिहिणारे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्याने व्यवस्थेच्या विरोधामध्ये अतोनात असा संघर्ष केला अशा अहिल्याबाई होळकर, आताच भोसले सरांनी सांगितलं, उस्ताद लहुजी साळवे यांनी या देशातील असणाऱ्या लोकांना, विशेषतः बहुजन समाजातील लोकांना संघर्ष करण्याचा मार्ग दिला, असे उस्ताद लहुजी साळवे. व आज आपण या आंबेगावमध्ये ज्यांची आपण जयंती साजरी करत आहोत, ज्यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून, विचाराच्या माध्यमातून गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसला काय आरावत, गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसला काय आरावत, अंग झटकून निघ बाहेर, घे भिन्नीवर धाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव, सांगून गेले मज भीमराव, हे विचार मांडले. आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आज आंबेगाव या गावामध्ये आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती सर्व समाजांच्या वतीने मोठ्या आनंदाने, उत्साहाने आपण साजरा करत आहोत. यानिमित्त या जयंतीचे अध्यक्ष आमच्या ताई मुक्ता केरबा सूर्यवंशी या गावातील सरपंच आहेत. मंचावर सर्व जे व्यक्ती आहेत सर्व मला नावानिशी ओळखतात. त्याचं कारण जर पाहिलं तर आपले जे तळमळीचे असणारे आमचे मुंबईमध्ये पोलीस विभागात असणारे आमचे विजयकुमार सूर्यवंशी, ज्यांना मी मोठा भाऊ असं मानतो, त्यांना आपण काठीकार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत. त्यांची एक चळवळ आहे, त्यांची एक जिद्द आहे की ते जरी पोलीस विभागामध्ये मुंबईला जरी असतील तरी माझ्या गावामध्ये आमच्या महापुरुषाचा इतिहास, आमच्या समाजाला हा सविस्तर इतिहास माहीत होण्यासाठी ते मुंबईत येतात आणि या गावामध्ये सर्व या जयंतीच्या लोकांना सोबत घेतात आणि चांगल्या पद्धतीने जयंती साजरी करतात. त्याच्यासाठी त्यांचं विशेष अभिनंदन मी करतो. व याचबरोबर या जयंतीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व माझे मित्र पदाधिकारी, त्यानंतर आता ज्यांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केले असे आमचे साहित्यिक माननीय शिवाजीराव भोसले साहेब, त्यांच्या पूर्वी मुंबईला आलेले मुंबईचे शिक्षणाधिकारी माननीय रमेश कांबळे सर, आपण देखील सविस्तर मार्गदर्शन केलात. व यापूर्वी बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. व माझ्यासोबत आलेले माझे सहकारी मुख्याध्यापक अब्दुल मलिक पटेल सर, माननीय मुन्शी फसी सर, अकबर शेख व मंचावरील असणारे सर्व मान्यवर, या सर्वांना सर्वप्रथमतः मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज या आंबेगाव गावामध्ये आपण अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करत आहोत. थोडस जयंतीचा आपण जर इतिहास पाहिला, आपण वास्तव्याला धरून जर बोललो, आमच्या महापुरुषाचा खरा इतिहास जर आम्हाला माहीत झाला तर समाजामध्ये आमच्या बहुजनांची जी दुर्दशा झालेली आहे तर ती दुर्दशा कधी होणार नाही.
कारण आमच्या समाजाला आमच्या महापुरुषाचा खरा इतिहास आणखीनही मान्य सूर्यवंशी साहेब आणखीनही कळालेला नाही. आमच्या महापुरुषांनी जो इतिहास आम्हाला दिलेला आहे, कारण या महापुरुषांनी आम्हाला सांगितलेलं आहे, अण्णाभाऊ साठेने म्हणा किंवा गौतम बुद्धापासून ज्या ज्या महापुरुषांनी फुले, शाहू, आंबेडकर या महापुरुषांनी आम्हाला असं कधी सांगितलेलं नाही की आमच्या नावाचा जय जयकार करा किंवा आमच्या फोटोला हार घाला. मात्र आपण त्यांचा जय जयकार करतो, त्यांच्या जयंत्या साजरी करतो, कारण त्यांनी आम्हाला एक संदेश दिलेला आहे की आमच्या नावाचा जय जयकार करण्याबरोबर आमचे राहिलेले जे अधुरे कार्य आहेत तर ते अधुरे कार्य तुम्ही समाजांच्या तळागाळापर्यंत घेऊन जाण्यासाठी प्राणांची देखील पर्वा करू नका. आणि त्यांचंच कार्य आज मला खरोखरच खूप आनंद होतो, कारण या आंबेगाव गावामध्ये प्रबोधनाच्या माध्यमातून यामध्ये सर्वजणांचा सहकार्य असेल, कारण या महापुरुषांनी जयंती वाचून साजरी करा, आमचा आनंदोत्सव साजरा करा हा जो संदेश दिलेला आहे, या आंबेगाव गावामध्ये यांच्या नावाचा जय जयकार बरोबर यांच्या माध्यमातून प्रबोधन केलं जातं आणि आमचा इतिहास आहे तर तो खरा इतिहास आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला जातो. त्यासाठी या गावातील असणाऱ्या सर्व महिलांचा, या जयंतीच्या पदाधिकाऱ्यांचं आणि त्यामध्ये सर्वांनी ज्या ज्या लोकांनी याला साथ दिलेली आहे त्या सर्वांना प्रथमतः आम्ही माझ्या वतीने आणि आमच्या आलेल्या सहकाराच्या वतीने त्यांना खरोखर मनातून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आपण आल्यापासून पाहतात की चिमुकल्यांनी, लहान लहान मुलींनी व बऱ्याच वक्त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये लोकशाही शाळेत जाता आलं बऱ्याच जणांनी सांगितलं आणि व्यवस्थेच्या बाबतीमध्ये बऱ्याच जणांनी सांगितलं, परंतु आमच्या समाजाला आणखीनही नेमकी व्यवस्था काय आहे या व्यवस्थेबद्दल आमच्या समाजाला इतिहास माहित नाही. आपला इतिहास जाणत नाही तो समाज इतिहास घडवू शकत नाही. जो समाज इतिहास जाणत नाही तो समाज इतिहास घडवू शकत नाही. व्यवस्था जर पाहिलं आपण तर नेमकी व्यवस्था काय आहे? या देशामध्ये आमच्या बहुजन समाजाला हजारो वर्षापासून जी गुलामी होती, या देशामध्ये संविधानाच्या पूर्वी इंग्रजांचा कायदा होता, त्याला आपण बीपीसी म्हणतो, ब्रिटिश पिनल कोड असं म्हणतो. इंग्रजाच्या पूर्वी कोणता कायदा होता, कोणती वर्ग व्यवस्था होती? या देशामध्ये ज्यांच्या व्यवस्थेमुळे या देशातील असणाऱ्या आमच्या सहा हजार सहाशे त्रेचाळीस जातीच्या लोकांना गुलाम केलं गेलं होतं, तर ते कोणत्या व्यवस्थेच्या किंवा कोणत्या कायद्यानुसार त्यांना गुलाम केलेलं होतं? या देशामध्ये वर्ण व्यवस्थेचा कायदा होता, म्हणजे या देशामध्ये चार वर्ण होते.
सर्वात वर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र आणि संविधानामध्ये बाबासाहेबांनी अतिशूद्र दाखवून दिलं. या वर्णव्यवस्थेच्या कायद्यामध्ये आमच्या बहुजन समाज नव्हता, शिक्षणाचा अधिकार नव्हता, प्रवास करण्याचा अधिकार नव्हता आणि आमच्या महिलांना गुलाम केलं जात होतं. महिलांना दास करण्याची व्यवस्था होती. सती प्रथा, बालविवाह, केशवपण, जरटकुमारी विवाह, बालिका हत्या अशा प्रकारच्या अनेक रूढी परंपरा या देशामध्ये वर्षानुवर्ष चालत राहायच्या. संविधानाच्या माध्यमातून विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी हजारो वर्षाची जी गुलामी होती, म्हटलं जात होतं राजा राणीच्या पोटातून जन्म घेईल, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या राणीची नसबंदी केली आणि आमच्या समाजाला मतदानाचा अधिकार दिला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी या देशामध्ये इतकी मोठी क्रांती केलेली आहे, परंतु दुर्दैव असं आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जो इतिहास आहे तर तो इतिहास आमच्या समाजापर्यंत आलेला नाही. का आलेला नाही? कारण या देशामध्ये व्यवस्थेच्या माध्यमातून जी ब्राह्मणवादी व्यवस्था होती, या व्यवस्थेच्या माध्यमातून ज्या त्या समाजाला, ज्या त्या धर्माला, त्या त्या समाजापर्यंत बांधण्याचं काम केलेलं आहे. कारण आज काय झालेलं आहे, आज जसं भोसले सरांनी सांगितले, आमचे शिक्षणाधिकारी सांगितले की जयंती अण्णाभाऊ साठेची आहे, परंतु मी आवर्जून मी विशेष करून या गावाला दररोज येतो, नेहमी दरवर्षी या जयंतीला येतो. मी एक मुस्लिम आहे, माझ्यासोबत आलेले पाच सहा जण मुस्लिम आहेत. का? कारण अण्णाभाऊ साठे हे एका जातीचे किंवा एका धर्माचे हे कधीही नव्हते. मात्र काही लोक त्यांना एका जातीपुरतं मर्यादित करण्याचं काम करतात. असं कोण सांगू शकतो? अण्णाभाऊ साठेंचं हे साहित्य बघा तुम्ही, त्यांच्या साहित्यामध्ये असं कधी लिहिलेलं आहे का त्यांनी फक्त मातंग समाजासाठी काम केलेलं आहे किंवा एका जातीसाठी काम केलेलं आहे, एका धर्मासाठी काम केलेलं आहे का? कारण अण्णाभाऊ साठे आमचे, म्हणजे आमच्या देशातील असणाऱ्या सगळ्या जाती धर्मांच्या लोकांनी अण्णाभाऊ साठेंना आपले महापुरुष मानलेला आहे. एका जातीचे किंवा एका धर्माचे अण्णाभाऊ साठे कधी नाही. त्यांनी या देशामध्ये जो साहित्य लिहिलेलं आहे, आपण थोडंसं समजून घ्या. दीड दिवसाचं शिक्षण घेतलं, मात्र त्या व्यक्तींना लोकशाहीर साहित्य सम्राट असं म्हटलं जातं. का? कारण त्याने पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या, तीन मोठे मोठे नाटकं लिहिले, पोवाडे लिहिले, कविता लिहिल्या आणि त्यांचं साहित्य जवळपास सर्व साहित्य त्यांचं वाचलेलं आहे. आणि त्यांचं जे साहित्य आहे अण्णाभाऊ साठेंचं, तर ते साहित्य या देशातील व्यवस्थेच्या विरोधामध्ये आहे. जे लोकांना गुलाम करण्याची व्यवस्था या देशामध्ये होती, त्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी कार्य केलेलं आहे.
मात्र अण्णाभाऊ साठेंचा इतिहास आता हळूहळू हळू सगळ्या समाजामध्ये, सगळ्या धर्मामध्ये अण्णाभाऊ साठे काय होते हे लक्षात येत आहे. मात्र आज मीडियाच्या माध्यमातून म्हणा, प्रचार आणि प्रसाराच्या माध्यमातून म्हणा, अण्णाभाऊ साठेंचा जसा इतिहास समाजापर्यंत यायला पाहिजे तर तो इतिहास येत नाही. अण्णाभाऊ साठेंनी रशियामध्ये गेले, माझा रशियाचा प्रवास हे ग्रंथ त्यांनी पुस्तक लिहिले आणि रशियामध्ये जाऊन अण्णाभाऊ साठेंनी बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगितला. रशियामध्ये पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगण्याचं कार्य या देशामध्ये सर्वात पहिल्यांदा साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. ज्यावेळेस अण्णाभाऊ साठे रशियामध्ये गेले, रशियाच्या गव्हर्नमेंटने त्याला बोलवलं तर सर्वांना वाटलं अण्णाभाऊ साठे सुरुवातीला कुठं जातील. प्रत्येकानं प्रश्न पडला, अण्णाभाऊ साठे पार्लमेंटला जातील किंवा त्या ठिकाणी जातील, पर्यटनाच्या ठिकाणी जातील. परंतु सर्वात पहिल्यांदा अण्णाभाऊ साठेंनी त्या ठिकाणच्या लोकांना सांगितलं, मला या ठिकाणी असणाऱ्या फुटपाथवर जिथे गरिबीचे लोक आहेत, गरिबीचं जीवन जगत आहेत, तर त्या ठिकाणी त्या लोकांना मला भेटायचं आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठेंना या देशामध्ये ज्या प्रकारची गरिबी होती तर त्या गरिबीवर अण्णाभाऊ साठेंना साहित्य लिहायचं होतं आणि अण्णाभाऊ साठेंनी या देशातील असणाऱ्या लोकांना साहित्याच्या आज अण्णाभाऊ साठे म्हणलं की फक्त मातंगापुरते मर्यादित केलेले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले की फक्त महार जातीपुरते मर्यादित केलेले आहेत, महात्मा बसवण्णा म्हणले की लिंगायत पुरते मर्यादित केलेले आहेत, टिपू सुलतान रहमतुल्लाह म्हणले की फक्त मुसलमानापुरते मर्यादित केलेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराज म्हणले की फक्त मराठा समाजापुरते मर्यादित केलेले आहेत. म्हणजे ज्या महापुरुषाने आपण बघा या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंनी बाबासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे, बाबासाहेबांनी महात्मा फुलेंचे विचार पुढे घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. कारण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सिम्बॉल ऑफ नॉलेज ही पदवी दिली गेली, सर्वात जास्त त्यांना डिग्र्या मिळाल्या, तर त्या व्यक्तीने आपले जर गुरु कुणाला मानले असतील तर त्याने सातवी पास असणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुलेंना आपले गुरु मानलेले आहेत. म्हणजे बाबासाहेबांचा वेगळा धर्म आहे, वेगळी जात आहे, महात्मा फुलेंची जात वेगळी आहे आणि महात्मा फुलेंनी शिवाजी महाराजांचे गुरु त्यांना गुरु मानलेला आहे. आणि शिवाजी महाराजांनी त्यांचे विचार जर पाहिलो तर गौतम बुद्धांच्या विचारामध्ये आपल्याला त्यांचे विचार दिसतात. म्हणजे या ठिकाणी आम्हाला एकच सांगायचं आहे की आज आम्हाला या महापुरुषांनी सगळ्या जातीच्या सगळ्या धर्मांच्या लोकांना एका विचारधारामध्ये एका समूहामध्ये बांधण्याचं काम केलेलं आहे. आपण थोडंसं डीएनएचा जर विचार केलो तर या देशामध्ये असणारे सहा हजार सहाशे त्रेचाळीस जातीचे जे लोक आहेत, ज्यांना आपण बहुजन समाज म्हणतो, आमचा डीएनए या देशातील सर्व सर्व जातींचा धर्मांचा डीएनए एकमेकाशी जुळतो. म्हणजे आपण एकमेकांचे भाऊ आहोत.
आपण एकमेकांचे सगळे सोयरे आहोत, मात्र आम्हाला जाती जातीमध्ये किंवा धर्माधर्मामध्ये विभागण्याचं काम या व्यवस्थेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. म्हणून आम्हाला अण्णाभाऊ साठेंचा विचार, आम्हाला अण्णाभाऊ साठेंचे जे कार्य आहे, त्यांनी लिहिलेले जे साहित्य आहे, तर ते साहित्य आम्हाला या देशातील असणाऱ्या प्रत्येक जातीच्या धर्मांच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत, त्यांच्या घराघरापर्यंत आपल्याला त्यांचा इतिहास आपल्याला पोहोचावा लागेल, तरच त्यांची खरी जयंती आपण साजरी केलो हा त्यांचा उद्देश आपल्याला सार्थक होईल. त्यांनी आम्हाला जे सांगितलेलं कार्य आहे, जे राहिलेले अधुरे कार्य आहे, तर ते अधुरे कार्य आम्ही पुढे पुढे घेऊन जाण्याचं कार्य करणार आहोत. आम्ही जरी वेगवेगळ्या जातीचे धर्माचे जरी असलो तर आम्ही सर्व एकमेकाचे बांधव आहोत. डीएनए नुसार आम्ही एकमेकाचे भाऊ आहोत. आम्हाला या महापुरुषांच्या विचाराच्या माध्यमातून, आम्हाला प्रबोधनाच्या माध्यमातून यांचे साहित्य, त्यांचे विचार आम्हाला प्रत्येकापर्यंत घेऊन जायचे आहेत. कारण अण्णाभाऊ साठेने एकोणीसशे अठ्ठावन्नच्या महाडमध्ये अधिवेशनामध्ये सांगितलेलं होतं. त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये अण्णाभाऊ साठे म्हणतात, हे जग, हे पृथ्वी कोण्या शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून हे जग आणि हे पृथ्वी या देशातील दीनदलितांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या हातावर तरलेली आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठेंनी या विचारामधून आम्हाला एक मेसेज दिलेला आहे, एक संदेश दिलेला आहे. काय संदेश दिलेला आहे? <clears throat> आपल्याला या देशामध्ये वैचारिक क्रांती करायची, या देशामध्ये आपल्याला खूप मोठा बदल करायचा आहे. जे अधिकार आम्हाला नव्हते, जी स्पर्श अस्पर्श होता, जी आम्हाला या देशामध्ये दूर ठेवलं जात होतं, तर ती व्यवस्था दूर करून या महापुरुषांनी आम्हाला एका विचारधारेमध्ये बांधण्याचं काम केलेलं आहे. तर आम्हाला त्यांचे विचार पुढे घेऊन जाण्याचं कार्य आम्हाला करावं लागेल, कारण आमची ही जबाबदारी आहे, प्रत्येकाचं कर्तव्य आहे. का? कारण आम्ही जोपर्यंत या महापुरुषांचा खरा इतिहास, कारण जो इतिहास खरा आपण सांगत नाही तोपर्यंत आमच्या समाजाला इतिहास कळणार नाही, तोपर्यंत तो इतिहास समाजाच्या तळागाळापर्यंत जाणार नाही. हा इतिहास आपण समजणे गरजेचं आहे. त्यांचा खरा इतिहास काय आहे? त्यांनी आम्हाला न्याय, समता, स्वतंत्रता आणि बंधुता याच्या आधारावर जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत, तर ते मूलभूत अधिकार आपल्याला समाजापर्यंत घेऊन जावं लागेल, तरच आपण खरं अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण साजरी करू केली असा त्याचा अर्थ होईल. या ठिकाणी बराच वेळ झालेला आहे आणि तुमची मानसिकता पण आता संपण्याच्या मार्गावर आहे. आणि आता या ठिकाणी माझे गुरु हावगीस्वामी विद्यालयामध्ये असणारे आमचे चिबोरे सर हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्यासाठी मी आता या ठिकाणी जास्त वेळ घेता तुम्हाला आता एकच संदेश देणार आहे. आपण दरवर्षी नव्हे तर आपण वर्षाच्या बारा महिने प्रत्येक दिवस आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी, प्रत्येक व्यक्तीने आपण अण्णाभाऊ साठेंचा जो इतिहास आहे, त्यांनी लिहिलेलं जो साहित्य आहे आणि त्यांनी या देशातील व्यवस्थेच्या विरोधामध्ये जे साहित्य तयार केलेलं आहे तर तो साहित्य आपल्याला लोकांपर्यंत घेऊन जावं लागेल आणि प्रत्येकाला या जयंतीच्या माध्यमातून वाचून, प्रबोधनाच्या माध्यमातून, कारण त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे आमची जयंती ही डोक्यामध्ये घ्या, आम्हाला डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा आम्हाला डोक्यामध्ये घ्या, आमचे कार्य काय आहे ते समजून घ्या आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत ते कार्य तुम्ही सांगा. हा विचार, हा संदेश आम्हाला अण्णाभाऊ साठेने दिलेला आहे आणि तो संदेश आपण पुढे घेऊन जाऊयात. आणि प्रत्येक महापुरुषांचे जे विचार आहेत, त्यांचं जो साहित्य आहे, त्यांनी लिहिलेले जे कार्य आहे तर ते आपण कार्य पुढे घेऊन जाऊयात. जसं आता आमचे आदरणीय सुरेश सरांनी जे पुस्तक लिहिलं आहे ते पुस्तक आपल्याला त्यांनी भेट दिलेलं आहे. ते पुस्तक आपण घरी घेऊन जाऊन ते पुस्तक वाचायचं आहे आणि त्या पुस्तकामध्ये आपल्याला काय माहिती मिळाली, आपल्याला शिकायला काय मिळालं, हा त्याचा उद्देश आहे. आणि म्हणूनच त्यांनी स्वतः ते पुस्तक सर्वांना दिलेलं आहे. नक्कीच ते पुस्तक आपण वाचूया आणि अण्णाभाऊ साठेंचे विचार, त्यांचं साहित्य आणि इतर महापुरुषांचे देखील, म्हणजे फुले, शाहू, आंबेडकर या ज्या महापुरुषांनी या देशाला न्याय, समता, स्वतंत्रता आणि बंधुता दिलेली आहे, या सर्वांना अधिकार दिलेले आहेत, त्या सर्व महापुरुषांचे विचार आपण शेवटच्या क्षणापर्यंत आपण ते विचार समाजापर्यंत घेऊन जाऊयात. हीच खरी जयंती आपण साजरी करू. आणि पुन्हा एकदा या गावामध्ये आंबेगावाच्या सर्व नागरिकांना जयंतीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी आणि माझ्या बसलेल्या सर्व महिला भगिनी त्या सर्वांना पुन्हा एकदा मी अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि तुम्ही खरोखरच अभिनंदनीय, कौतुकास्पद जयंती साजरी केलात. अशाच प्रकारची जयंती आपण साजरी करूयात. तरच आमच्या या चिमुकल्यांना आमच्या अण्णाभाऊ साठेंचा खरा इतिहास त्याला लक्षात येईल, एवढंच या ठिकाणी बोलतो. वेळेचं भान लक्षात ठेवून मी माझे या ठिकाणी शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. वेळेचं भान ठेवून आपण थोडक्यामध्ये खूप महत्वाचे विचार समाजाला दिलेले आहेत. आता वक्त्यापैकी आता एक वक्ते आपल्याकडे आलेले आहेत, प्राध्यापक डॉक्टर सुशील प्रकाश चिमुरे सर यांचा सत्कार करायचा आहे.
इसके पहले भी पहले भी बोले चुनाव बोल के आपसे कभी गए ना अपन इंशाल्लाह.
जी,
आज आज बिलकुल जाएंगे.
आज आपण देवणी तालुक्यातील आंबेगाव या गावी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त आज एकत्र जमलेले आहो. आज इतकं चांगला मला अ, अनुभव आला इथं. हे अ, सर्व समाज एकत्र येऊन जयंती साजरी करतात अ, आणि अ, सामाजिक सलोखा जे जर कुठं बघायचं असेल तर ते या गावामध्ये बघितलं पाहिजे असं मला मा, माझा मला मनाला असं वाटते आणि असंच सलोखा आपल्या देशभरात कायम राहावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आंबेगाव हे आम्ही इथं जात जाताना आंबेगावचा उदाहरण घेऊन जात आहोत हे मला अभिमान आहे. म्हणून मी सर्व गावकऱ्यांचं, इथे सर्व प्रतिष्ठित नागरिकांचं मी अ, शतशत अभि अ, अभिनंदन करतो आणि त्यांचा धन्यवाद मानतो.
आज साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त देवणी तालुक्यातील आंबेगाव या ठिकाणी मला प्रमुख वक्ता म्हणून बोलावण्यात आले होतं. त्याबद्दल मी गावकऱ्यांचं, सरपंच, या समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. आणि या जयंतीसाठी, अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीसाठी मुंबईहून आमचे शिक्षणाधिकारी आदरणीय कांबळे सर हे या जयंतीसाठी आले होते आणि हे सर्व गावचे असणारे सगळे प्रतिष्ठित नागरिक आहेत. आणि या गा जयंतीमध्ये व्याख्यान झाल्याच्या नंतर या गावकऱ्यांनी, या सर्व लोकांनी मला या ठिकाणी आज घडीला एकही मुस्लिम व्यक्ती गावामध्ये नसताना देखील त्या वंशजासाठी म्हणजे गावाचा एकोपा म्हणजे सर्व जातीभेद दूर करून सर्व मानवजात एकत्रित करून या गावामध्ये वंशज म्हणजे मुस्लिमासाठी जे एक जागा घेतलेली आहे. म्हणजे या ठिकाणी आपण पाहता मंदिराच्या बाजूला मस्जिद म्हणा, मस्जिदसाठी किंवा दर्ग्यासाठी म्हणून हे जागा घेऊन त्या जागेचं पूर्ण बांधकाम देखील केलेलं आहे. म्हणजे गावातील हे वैचारिकता किती चांगल्या प्रकारची आहे हे या गावातील सर्व गावाल्यांनी सर्व दाखवून दिलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचं, या सर्व लोकांचं खूप खूप धन्यवाद देतो. आणि हाच एकोपा आमच्या भारताची संस्कृती आहे. आमची भारताची जी संस्कृती आहे आणि आमच्या ज्या महापुरुषांनी फुले, शाहू, आंबेडकर या सर्व महापुरुषांनी आम्हाला हा या सर्व जातींच्या धर्मांच्या लोकांना एका विचारामध्ये बांधण्याचं काम केलेलं आहे आणि तेच विचार पुढे घेऊन जाण्याचं काम या आंबेगाव नगरीचे सर्व प्रतिष्ठित नागरिक करत आहेत. त्याबद्दल मी सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम जयंतीचे आमच्या महापुरुषांचा जो जयंतीचा किंवा विचाराचा वारसा आहे तो आम्ही नेहमीच पुढे घेऊन जाण्यात सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित गुर गुण्यागोविंदाने राहूयात एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. एक मिनिट आप बोलो. नाही, व्याख्यान बरोबर बोलो. हां.
ऑगस्ट दोन हजार पंचवीस डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आमच्या गावी साजरी करण्यात आली. त्यामध्ये प्रमुख वक्ते म्हणून अख्तर सर या ठिकाणी मौलिक अशा प्रकारचं जे <clears throat> विचार मांडले, अण्णाभाऊ साठेच्या विचारावर शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, सर्व जे समाजसेवक आहेत त्या सावित्रीबाई फुले ह्या सर्वांच्याही विचारावर या ठिकाणी व्याख्यान झालं. आणि ही जी जागा आहे आंबेगावची जागा आहे, पूर्वीपासून आम्ही लहान असताना या ठिकाणी मोहरमाचा मोहरम वगैरे साजरे केले जात होते, परंतु आजच्या घडीला त्यांचे कोणतेही वंशज नसताना गावातल्या प्रमुख व्यक्तीने गावच्या सर्व मंडळीने मिळून ही जागा जी आहे ती डेव्हलप करून सामाजिक कार्यासाठी आणि ते जतन वास्तू जी आहे पुरातन वास्तू जी आहे ती जतन करून ठेवण्यात आलेली आहे. हे आमच्या गावचं वैभव आहे आणि अशा पद्धतीनं प्रत्येक गावामध्ये जर असा सलोखा निर्माण झाला तर त्यामध्ये कसल्याही प्रकारचा भेदभाव होणार नाही. हा भेदभाव दूर करण्याचं काम आमच्या मौजे आंबेगावाने केलेलं आहे आणि दर वर्षाला अशा प्रकारच्या जयंत्या, सामाजिक कार्यक्रम, उत्सव हे साजरे केले जातात. त्यात सर्वांचं मार्गदर्शन असतं. आणि आज आपण तुम्ही सर्व आलात, तुम्ही सर्व जर आलात त्याबद्दल आमच्या गावचा एक विचार तुम्ही घेतलात, तुमचे विचार आम्हाला मिळाले, त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद, आभार. एवढं बोलून मी संपवतो.
आज दिनांक चोवीस ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस रोजी आंबेगाव, तालुका देवणी, जिल्हा लातूर या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आम्ही उपस्थित होतो. आमचे सहकारी माझे मित्र डॉक्टर जलील आत्तार उदगीरकर शिवप्रेमी यांचं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर एक मोठं व्याख्यान या ठिकाणी सादर करण्यात आलेलं आहे. सरांचं व्याख्यान म्हणजे या ठिकाणी एक आम्हा सर्वांची या ठिकाणी पर्वणी म्हणून या ठिकाणी संबोधली जाते आणि म्हणून सरांचे मी धन्यवाद मानतो.
दोन शब्द.